हो, जरा माऊली काय केलं सांगायला. असं असं तर दररोज सत्यनारायण. अजून या घरातली आहे, अपुराच्या घरातली आहे.
आता लय अनुभव.
तरी काय केलं आता तुम्ही? काय ह्याला कळसवणी घालता म्हणतात. तू नाही, आम्ही नाही दिसत अंशू. मग आता काय करणार? त्यांची अगं बाळा अंशू, आजू बाजू का जरा माहोल क्या मेरा बच्चा नहीं दिखता है, नहीं दिखता है इधर से. हे बघा, वैशाली आमची काहीतरी देते आमची. हे बाळा, व्हिडिओ चालू आहे ना? आदित्य, मी मला ते घरात नको.
इधर क्या हो गया?
शिलाई माग.
पता नहीं.
अंशू नाही कोई नाराज. हा, रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. सर्व पाहुण्यांनी जेवल्याशिवाय जाऊ नये. प्रसादाचा लाभ घ्या. सवासनीनी गवळणीनी जेवल्याशिवाय जाऊ नये.
वाळले कपडे.
वाळली किती काय?
कशाला काळा काळा घाला, राहू द्या.
खडखडीत वाळली.
आमची मंडळी, आमची जोडी नाही जरा.
थांब, 2 मिनिटं रेडी करू द्या बहिणीला.
अजून दोन पैसे.
नाही, 2 मिनिटं थांब, रेडी करू दे.
झालं की.
झालं झालं झालं. आता वाळतील, कशाला काढ काढ.
आम्ही वाळलो, आम्ही वाळलो.
नाही नाही, बदली कर.
हे घरात नेऊ काय? झालं.
थांबा की चहा ठेवलाय.
चहा ठेवून जाऊ, चहा पिऊन जावा मामा, असं जाऊ नका.
जेवायचं आहे की नाही?
लय भारी दिसते. असं भरतं.
जाओ ना.
लय सुंदर दिसते.
खाना कब खाना है?
अरे देवा, काय म्हणजे मला कळलं.
मग सवासणींना जावाय पाहिजे होतं मला.
तुम्ही काय द्या तुम्ही एवढं तुम्हाला शिकवलं, सवरलं मी.
आता लागलं दांडू. किती
तुम्हाला किती शिकवतोय तरी.
फोटो काढायचा. ए, फोटो काढ ना.